नमस्कार, मी bhagyashree phatak. Market aani Me हा सोप्या मराठीतून शेअर मार्केट समजावून सांगण्याचा माझा एक उपक्रम आहे. मी 13 आणि 14 एप्रिलला कोर्स घेणार आहे. हा कोर्स ठाण्याला आहे, ऑफलाईन आहे, स्टेशन जवळ आहे आणि शनिवारी 6 तास, रविवारी 6 तास असा हा कोर्स घेतला जाईल. ज्याला कोणाला ॲडमिशन घ्यायची आहे किंवा चौकशी करायची आहे त्यांच्यासाठी मोबाईल नंबर 9699615507, 9699615507 या नंबरवर तुम्ही चौकशी करू शकता. आज दोन गोष्टी झाल्या की जी T+0 अशी जी सिस्टीम चालू व्हायची आहे त्या सिस्टीममध्ये काही ठराविक शेअरसाठीच ही सिस्टीम चालू व्हायची आहे आणि दुपारी 1:30 वाजेपर्यंतच जे ट्रान्झॅक्शन होईल त्याच्यासाठी ही पद्धत आहे. म्हणजे ताबडतोब तुमच्या अकाउंटवरनं शेअर लेस पण होतील आणि विकलेल्या शेअरचे पैसे तुम्हाला लगेच मिळतील. पण ही पायलट बेसिसवर किंवा ट्रायल बेसिसवर 28 तारखेपासून स्कीम चालू व्हायची आहे. तर या स्कीममध्ये 25 शेअर असतील तर त्या 25 शेअरची यादी आज जाहीर झाली. ते 25 शेअर कोणते हे मी तुम्हाला आत्ता सांगते. Petronet LNG, Ambuja cement, Ashok Leyland, Bajaj auto, Coforge, Cipla, Divi's lab, Hindalco, Indian hotel, JSW steel, BPCL, Birla soft, bank of Baroda, LIC housing, LTI Mindtree, MRF, NMDC, ONGC, Nestle, Samvardhana Motherson, State Bank of India, Tata communication, Trent, Union Bank आणि वेदांता हे 25 शेअर T+0 सेटलमेंटवर, पण ही ऑप्शनल बेसिसवर आहे. 28 मार्च 2024पासून ही पद्धत सुरू होईल. PAKK पक यांच्या जागृती प्रोजेक्टची कॉस्ट 550 कोटीवरनं 675 कोटी रुपये झाली, त्यामुळे शेअरमध्ये तेजी होती. ब्रह्मपुत्रा इन्फ्राला 60 कोटींची ऑर्डर मिळाली. अडाणी ग्रीननी राजस्थानमध्ये 180 megawatt solar power project operationalise केलं, म्हणजे सुरू केलं. लुपिनला आयकर विभागाकडून 477 कोटींची ऑर्डर मिळाली, म्हणजे 477 कोटी भरायला सांगितले त्यांना. ऑरिओला यांनी HCL टेकबरोबर पार्टनरशिप ॲग्रीमेंट केलं. इप्का लॅबोरेटरीजनी ओमेक्सा फॉर्म्युलरी बरोबर टेक्नॉलॉजी ट्रान्सफरसाठी करार केला. सेंच्युरी प्लायनी आंध्र प्रदेशातील MDF युनिटमध्ये कामकाज सुरू केलं. अन्नपूर्णा स्वादिष्ट यांनी मस्टर्ड ऑइलचा आरती हा ब्रँड 28 कोटी रुपयाला खरेदी केला. टाटा मोटर्सची subsidiary Tata passenger electric mobility यांनी HPCL बरोबर करार केला. PB fintech याच्यामध्ये आज मोठा ट्रेड झाला 8 लाख शेअरचा. वेल्स्पन कॉर्प सबसिडियरीमध्ये 2355 कोटींची गुंतवणूक करेल, म्हणजेच सिंटॅक्स BAPL यांच्या मॅन्युफॅक्चरिंगमध्ये 2355 कोटीची गुंतवणूक होईल. टाटाच्या मॅनेजमेंटने असं सांगितलं की येत्या 2-3 वर्षामध्ये टाटाचे 6 ते 7 IPO येणार आहेत. त्या IPOची नावं Tata Capital, Tata Autocomp System, Tata Passenger Electric Mobility, Big Basket, Tata Digital, Tata Electronics, Tata Housing आणि टाटा बॅटरी. हे टाटा सन्सचा IPO येणारच आहे. तर हे सगळे IPO येत्या 2-3 वर्षात येतील आणि त्याचा टाटा इन्व्हेस्टमेंटवर आपल्याला इफेक्ट दिसू शकतो. इंडिया रेटिंगनी कल्याण ज्वेलर्सचं रेटिंग जे होतं ते एवरनं A+ केलं. लार्सन अँड टुब्रोला 2500 ते 5000 कोटीच्या दरम्यान बिल्डिंग आणि फॅक्टरी बिझनेससाठी ऑर्डर मिळाली. स्टँडर्ड अँड पुअरनी म्हणजे S&P यांनी 2025 सालासाठी भारताचं ग्रोथचं अनुमान 6.80 केलं, कारण डोमेस्टिक डिमांड वाढेल आणि एक्सपोर्टमध्ये सुद्धा वाढ होईल असं S&Pचं म्हणणं आहे. शक्ती पंपनी 200 कोटींचा QIP करणार असं सांगितलं किंवा 200 कोटी रुपये QIPच्या माध्यमातून उभे करणार. भारती हेक्झाकॉम त्यांचा जो IPO येतोय तो 4275 कोटींचा, हा पूर्णपणे OFS आहे. याचा प्राइस बँड 542 ते 570 आहे. हा IPO 3 तारखेला ओपन होईल आणि 5 एप्रिलला बंद होईल. सरकारी company Telecommunication Consultants India Limited त्यांचा जो स्टेक आहे 30%, त्याच्यातला अर्धा स्टेक म्हणजे 15% एवढा OFSद्वारे विकणार आहे. फेस व्हॅल्यू 5 रुपये आहे. हेक्झाकॉम ही राजस्थान आणि उत्तर पूर्व राज्यात मोबाईल सर्व्हिसेस पुरवते. भारती एअरटेलचा यामध्ये 70% स्टेक आहे.
ही टेलिकम्युनिकेशन कन्सल्टंट्स इंडिया लिमिटेड त्यांचा जो उरलेल स्टेक 15% तो लॉक इन पिरियड संपल्यानंतर, म्हणजे 6 महिन्याचा लॉक इन पिरियड असेल, तो लॉक इन पिरियड झाल्यानंतर उरलेला 15% स्टेक विकेल. या IPOचा परिणाम भारती एअरटेल, इंडस टॉवर या शेअरवर होऊ शकतो. ज्युबिलंट फूडला 17.12 कोटींची GSTसाठी डिमांड नोटीस मिळालेली आहे. त्याचप्रमाणे हिंदुस्तान झिंकला 60 लाख रुपयाची टॅक्सची नोटीस मिळाली आहे. आज मार्केट चांगलंच तेजीत होतं. शेवटी शेवटी फक्त 600 पॉईंटवरनं 400 पॉईंटपर्यंत आलं, पण जो 22,180चा जो टप्पा आहे तो टप्पा मार्केट ओलांडू शकलं नाही. त्यामुळे अजूनही मार्केटचं कन्सॉलिडेशन संपलं नाही असं आपल्याला म्हणता येईल. आज बँक निफ्टीची मंथली एक्सपायरी होती आणि उद्या बाकीच्या सेक्टरची मंथली एक्सपायरी असेल. उद्याला हा आठवडा संपेल. पुन्हा शुक्रवारी गुड फ्रायडेची सुट्टी आहे, त्यामुळे हा आठवडा फक्त 3च दिवसांचा होता. आता 1 एप्रिलच्या नंतर रिझल्टला सुरुवात होईल, त्यामुळे तुम्ही गुगलला BSE result calendar असं टाकून तुम्हाला ज्या ज्या शेअरचे रिझल्ट बघायचे आहेत त्या त्या शेअरचे रिझल्ट कधी कधी आहेत, त्यांच्या रिझल्टच्या तारखा, मग कोणत्या कंपन्या किती डिव्हिडंड साधारण देतात त्याची डिव्हिडंड हिस्ट्री शोधून काढा आणि म्हणजे तुम्हाला त्या दृष्टिकोनातून शेअर खरेदी करणं सोपं जाईल. नमस्ते.